The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. लिंगायत समाज धाराशीवचे बसवरत्न गौरव पुरस्कार जाहीर. धाराशिव जिल्हा लिंगायत समाज व बसवरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्था उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी दिले जाणारे बसवरत्न गौरव पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आले असून येत्या 17 जानेवारी रोजी उमरगा येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भव्य मैदानावर आयोजित भव्य सोहळ्यात हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरास बसवरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी या संस्थेच्या निवड समितीने 21 जणांची या पुरस्कारासाठी निवड केली आहे. त्यात सर्वश्री दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, श्रीमती रुपाली कोरे, धर्मादाय सह आयुक्त धाराशिव, श्री प्रशांत औटी, चीफ इंजिनियर सार्वजनिक बांधकाम नाशिक, श्री अमोलजी बिराजदार, OSD Shri Nitinji Gadkari, Shri Shankarrao Borkar, उद्योजक मुंबई, श्री rahulkulkarni, सहसंपादक NDTV, Shri Raju Patil, संपादक the Ringan live, Shri Shrishailya Hatture, समाजसेवक सोलापूर, श्री लक्ष्मीकांत पाटील, विधिज्ञ अचलेर, श्री राजेंद्र आबा मुंडे, संचालक सिद्धेश्वर बँक कळंब, श्री लहू गौडगावे, CA Mumbai, Shri Sharan Basavappa Alloli, मूर्तिकार अक्कलकोट, श्री मन्मथप्पा पंचाक्षरी, अध्यक्ष देवी मंदिर गोलाई लातूर, श्री अक्षय ढोबळे, माजी नगरसेवक धाराशिव, श्री राजशेखर सोलापुरे, बसव व्याख्याते लातूर, श्री किरण कोरे, बसव व्याख्याते लातूर, श्री शिवानंद सोळशे, उद्योजक जेवळी, श्री पवन स्वामी, युवा उद्योजक लातूर, श्री बसवराज दळगडे, व्हाईस प्रेसिडेंट JSW, Shri Shyam Sontakke, प्रगतशील शेतकरी उदगीर, श्री धनराज धुम्मा, युवा उद्योजक मुरुम यांचा समावेश आहे. पुरस्कार प्रदान सोहळा श्रीशैल्य पीठाचे जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते संपन्न होत असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री श्री basavrajpatil हे राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्तपरायण gahininathmaharajausekar यांना पाचारण करण्यात आले आहे. याच सोहळ्यात बार्शीचे आमदार दिलीपरावजी सोपल आणि उमरगा लोहाराचे नूतन आमदार श्री प्रवीणजी स्वामी यांचा भव्य सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी उमरगाचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले व जिल्हा बँक धाराशिवचे अध्यक्ष बापूराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. अत्यंत देखणे आणि भव्य सोहळ्यास परिसरातील नागरिकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन संस्थेचे वतीने संस्थेचे अध्यक्ष श्री सन्नी पाटील व सचिव श्री शिवकांत पदगे यांनी केले आहे.